हा, तुम्ही वेळभर जप जपा, बाबाच्या नावाची 10 माळी जपा, म्हणजे बाबाला द्या असं नाही. मोठ्यानं जप केला त्यापेक्षा मनात केलं तर 1000 पटानं जास्त आहे. मनापेक्षा ध्यानात केलं त्याच्या 1000 पटानं जास्त आहे. म्हणून एवढ्या दिवसात 10 तरी माळी वाढा. कानाला ऐकायला नको यायला, मनामध्ये विचार नको यायला. 1000 जप होय तोपर्यंत एकाग्र चित्त करा तरी फळ फार मोठं मिळेल. मातीचा उद्देश मला की गुरुनी जो शब्द दिला तो मरून जावा पण त्याला तेच जीवन आहे. हा शब्द फार तरुण उपायाचा आहे, तुम्हाला जीवन देणार आहे सद्गुरूचा शब्द. हा शब्द तुम्ही धरला तर तुमचा बरोबर काळा अंतकाळी तुमचा परमेश्वर काही ना काहीतरी सोय लाईल. मी अंतकाळी करता हे तुमच्यापाशी टाकलं आहे, त्याला वळण लावा. सकाळीच उठायचं वळण लावा, जप करायचं वळण लावा, दान करायचं वळण लावा, समाधान होईल अशी कार्य करायचं वळण लावा. हे वळण लावा, पडिले वळण इंद्रिया सकळा. त्या इंद्रियाला वळण पाडलं ते सत्कार्य करतील, आपला तरुण उपाय होईल. हे सद्गुरूंची शब्द वायाला जाणार नाही. तसा हा शब्द, सगळे शब्द सोडा, पण हा एवढा मंत्र शब्द हा सोडू नका. त्र्यंबकेश्वर.